पश्चिम महाराष्ट्रामध्ये सतत गुणवत्तापूर्ण आरोग्य सेवा देण्यासाठी प्रसिद्ध असणाऱ्या मिरजेतील सेवा सदन लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा सातवा वर्धापन दिन 15 फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात आला. या हॉस्पिटलने केवळ आरोग्य सेवा देणारी संस्था म्हणून काम केले नसून समाजासाठी जीवनवाहिनी म्हणून खूप प्रयत्न केलेले आहेत. भागातील असंख्य व्यक्तीवर यशस्वी उपचार केलेले अनेक उदाहरणे आहेत. याबाबत सेवासदन हॉस्पिटलचे मुख्य कार्यकारी संचालक डॉक्टर रविकांत पाटील यांनी आपले मत व्यक्त करताना, गेली 7 वर्षे सर्व डॉक्टरांनी मिळून सांगली, मिरज आणि कुपवाड तसेच पश्चिम महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्व रुग्णांना आपुलकी व काळजीने बरे करण्याचा प्रयत्न केला. लाखो रुग्णांना उत्कृष्ट सेवा देणारे दालन म्हणजेच सेवासदन लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलने सर्वांचा विश्वास जिंकला याचा अभिमान वाटतो, असे मत व्यक्त केले. सदर वर्धापन दिनी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम, उद्योजक शंकरराव तायशेट्टी, सेवासदनचे मुख्य कार्यकारी संचालक रविकांत पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी शिवानंद अपराज, सर्व डॉक्टर्स व सेवासदन हॉस्पिटलचे कर्मचारी यावेळी उपस्थित होते.